चंद्रपूर जिल्ह्यातील एकमेव जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांच्या सुविधांकडे दुर्लक्ष केल्याबद्दल सतत तक्रारी येत असल्याची माहिती आम आदमी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष राजू कुडे यांनी दिली आहे. रुग्णांच्या नातेवाईकांच्या तक्रारीच्या आधारे आम आदमी पार्टीच्या शिष्टमंडळाने रुग्णालयाचा दौरा केला असता सुरक्षा आणि स्वच्छतेचा अभाव दिसून आला. शौचालयात अत्यंत अस्वच्छता आढळली, तर डिलिव्हरी वॉर्डच्या बाहेर सांडपाणी चोक झाल्यामुळे रस्त्यावर सांडून होते, ज्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांसाठी बनविलेली जागा दूषित झाली होती. या समस्यांवर अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी कोणतेही समाधानकारक उत्तर दिले नाही.
जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूरमध्ये दोन दिवसाआधी चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयातील अग्निशमन यंत्रणा कशा पद्धतीने निकासित झालेली आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न आम्ही केला होता आणि त्यानंतर जिल्हा प्रशासन रुग्णालयाकडून आम्हाला यासाठी बोलावणं केलं होतं. आज आम्ही आमचे मुद्दे घेऊन त्या ठिकाणी आलेलो होतो. येथील जे जिल्हा शल्य चिकित्सक जे व्यवस्थापनचे अधिकारी सोनारकर साहेब आहेत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आम्ही चिंचोळी साहेबाकडे या सिव्हिल सर्जनकडे या ठिकाणी यायला निघालो असताना या ठिकाणी तुम्ही पा पाहू शकता आता कशा पद्धतीचं इथं नाल्याचं जे पाणी आहे अक्षरशः ओव्हरफ्लो होऊन बाहेर निघत आहेत. याच ठिकाणी लोक रस्त्यावर उभे आहेत, त्या ठिकाणी झोपून आहेत आणि असं सर्व रुग्णालयाला वाऱ्यावर सोडलेलं आहे. प्रश्न हा पडलेला आहे, लोक रुग्ण या ठिकाणी बरे व्हासाठी या ठिकाणी येतात की बिमार व्हासाठी या ठिकाणी येतात, हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी आलेला आहे. म्हणून आम आदमी पार्टीतर्फे जनरल हॉस्पिटल हा राम भरोसे आहे म्हणून आम्ही हा प्रश्न ज्या लोकांसमोर मांडतो हा अस्तित्वामध्ये खरा आहे. इथल्या लोकप्रतिनिधींनी, इथल्या आमदारांनी, खासदारांनी आपला जो इलाज आहे या जिल्हा रुग्णालयामध्ये नेमकं एक दिवस करून दाखवावं, तेव्हाच आम्ही मानू का जिल्हा रुग्णालय खरंच चांगले झालेलं आहे, आपल्या चंद्रपूरचा खरंच म्हणावं त्या पद्धतीने विकास झालेला आहे.